Ramkrishna Paramhans महाविद्यालयात शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे आणि संस्थामाता सुशिलादेवी साळुंखे यांना अभिवादन करून महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर संदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर संदीप देशमुख म्हणाले की, सर्व गुरुदेव कार्यकर्त्यांचे दैवत शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी घालून दिलेली पंचसूत्री आपण सर्व गुरुदेव कार्यकर्त्यांनी आत्मसात करून ज्ञानदान करण्याचे पवित्र कार्य करावे. यावेळी कार्यालयीन प्रशासकीय कर्मचारी, सर्व गुरुदेव कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर संदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु.